मोठ्यांचा भांडण तू पडण्याचं कारण का आहे आपल्याला नमस्कार तदनंतर पुढील विचार आशीर्वाद पण काका मोठ्यांच्या भांडणात लहानानी पडू नये मान्य मदत पण जामाचा मातुळ कोही मी राहतो ना <laughs> त्या मातुल गृही माझी आई तुमची नात्यानं कोण आहे याची कल्पना आपल्याला आहे मग मा या माझ्या आई सोबत जर त्यांचे बंधू एका नात्यानं दुसऱ्या नात्यानं वीर जर भांडण करू लागले आईवर शस्त्र उचलण्यासाठी तिच्या जीवावर चालून येऊ लागले तर तो मुलगा आईसाठी पुढे येऊ नये का मातेच्या स्वाभिमानासाठी आलास

तर मग आई सोबत न भांडता माझ्याबरोबर भांडला असता तर तुम्हाला काही कमीपणा होता याला कारण आहे तो आईला जाब तुम्ही विचारला तो जाब मला विचारण्यासारखा नाहीये का काय खंडलाय माझ्या आईच्या हातून काय आईने अनुचित आपल्या बाबतीत केलंय किंवा मी जर आपला दोषी आहे तर तो का दोषी मला करायला हवा बोला दोष हा मुळापासून

आगी, आगी। या ठाई तू नागकुळाच्या ही तुझ्या बापाची जागा नव्हे आणि नागकुळाचे स्वामी हे नाग आहे अर्थात दे आम्ही झालो तू या ठिकाणी याचकाच्या चा भूमिकेत आहे अर्थात याचकाला दात्याजवळ वर करून पाहू नये तू ही जीवा चालवतो आहे शब्द जरा जपून वापर कारण ही तुझी माता ही माझी पण मानवाच्या संकरापासून निर्माण झालेला आहे दुषीचा बिजात खबरदार थोबाट फोडून दूषित संकर वगैरे अभद्र नीच शब्द बोलू नका बोला राधा स्वच्छ शब्दाने माझ्या बरोबर हवं ते बोला हे इराम तुला राग आला पण तुझ्या बापाला मी दुसरं का दिली याच्या मुळाशी कारणही समजून घे तुझी उपस्थिती माझ्या बापाची जागा नव्हे ठीक <coughs> आहे ऐरावत कुलोत्पन्न कौरव्य ना <coughs> हे माझ्या आईचे कोण तुझ्या मातेचे पती पिता प पी आणि शब्द बदलून कोण आहात ती नाती लक्षात ठेवा <coughs> आणि नात्याला विसरायला ना शिकू नका <coughs> <coughs> कौरव्य नाग ए, पिता मग माझे कोण आजोबा मग आजोबाच्या घरी नातवान आजोबाच्या घरी नातवान राहू नये पहिल्या प्रश्नाला सोडवा पुढचा प्रश्न सोडवताना तुम्हाला कसा बांधतो ते फक्त आजोबाच्या घरी नातवान राहू नये असा प्रश्न तू मला प्रश्नाचं उत्तर आहे काय उत्तर आहे ही माझी भगिनी म्हणाल भगिनीच्या के केवळ ताकीचा शेवट ज्या शत्रू केला त्याचा पुत्र तुझ्या बापाचा आणि माझ्या पित्याच वैरत्व असताना म्हणजे वैराचा खातोय एका दृष्टीने तू योग्य हे मात्र तुमची बहिणी कस काय कारण पूर्व इतिहास मला मला बऱ्याच प्रकारे माझ्या आई न पूर्ण इतिहास माझ्या वडिलांच्या बाबतीत आणि तुमच्या बाबतीत सांगितलेलं आहे पण मला कळायला हवं तुम्हाला काय माहीत आहे जेणेकरून हा इरावाल आपला वैर आहे म्हणून तुम्ही या वैराचा कोणाला करा नष्ट करायला पाहता भेटूया इच्छा पूर्ण करण्यासाठी खांडव प्रस्ताव राख रांगोळी अर्जुनाच्या सहाय्यानं अग्नि न केली मला सांग त्या खांडव प्रस्ताच्या ठिकाणी कित्येक पशु हुँ। पक्षी जनावर वास्तव्या करत होती यांचा काही दोष होता का अशा निर्दोष प्राण्यांचा तुझ्या पित्यानं घात केला आणि कोणत्या रीतीनं तुमचं काय झालं ते सांगा आई खांडव वन खांडव प्रस्थ माझ्या वडिलांनी अग्निनारायणाला जाण्यासाठी मदत केली तुमचं काय झालं तुमचं कुठं खोड तुम्हाला का काय इजा झाली माझे नव्याण्णव बंधू आणि पिता तक्ष

या, दे या मी या, हे मला सांग ज्या मातेचा शेवट तुझ्या पित्याला केला त्या तुझ्या पित्याचा पुत्र म्हणला तू या माझ्या नागरोपात मी तुला काम अनुभव करावं म्हणजे मी आपला वैरी mm. खांडव वनाच्या ठिकाणी तक्षप तुझे पिता आणि शंभर तुम्ही भावंड आणि तुमची आई होती mm. मला आल्याला तुम्ही मला म्हणाला तुझ्या ही जागा बापाची mm. जागा नाही मग खांडवन काय तुमच्या बापाच होत तुझी आई तुझे पिता आणि तुम्ही शंभर भाऊ राहत होता त्या खांडवनावर वा तुझ्या पापाचा अधिकार होता का खांडवनावर वा त्या भूमीवर आमचा अधिकार नव्हता असं म्हणतोय तू तर्क केलास आता मी करतोय जर त्या खांडवनाच्या भूमीवर नागांचा अधिकार नव्हता तर त्या ठिकाणी उपस्थित असणारी माझी माता हे जीव यांच्या जीवितावर अधिकार होता अरे दुसऱ्याच्या जागेत राहून तुम्ही तुमची वही वाट तयार करू लागला तर कुणीतरी तुम्हाला मारणारच ठिकाणी अधिकार मी सांगतोय खांडपण जाळीलं कुणी अग्नि नारायणांनी खांडवनात तुम्ही राहत होता त्यावेळी खांडपण जाळलं गेलं खांडवन जाण्याची प्रक्रिया पहिली अग्निदेवांकडून ही खांडवन जाण्याची प्रक्रिया पहिली की दुसरी का म्हणून कळेल तुम्ही राहत होता नाही तू सांगतोय म्हणून पूर्वयुगाच्या ठिकाणी <laughs> अग्निनारायणानं पहिल्यांदा खांडवन जाळलेलं होत खांडवनात एकही जीव शिल्लक राहिलेला नव्हता ज्याने सर्व सृष्टीतील खंडोवराच्या सृष्टीला निर मनुष्य निरपशुकेन कोणीही सिंध ग्रहण नाही ना तर ते खंडोवरा अधिकार आपला तो अग्नि नारायणांचा होय पण अग्नि नारायणांनी स्वतःचा अधिकार असताना सुद्धा त्या काही काळीका आपण आपल्या विश्व कर्तव्यात तदात्म असल्यामुळे दुर्लक्ष केलेला होता आणि राजा शेटकी

श्रीम शंकरांची भक्ती राजा केली आणि परत शिवांना प्रसन्न करून एका ब्राह्मणाला तिथं यज्ञ याग करण्यासाठी घेऊन गेले नाव तुम्हाला विचारणार नाही कारण मूळ तुम्हाला कधी आठवणार नाही तेव्हा त्या ब्राह्मणाने यज्ञ केला आणि त्या यज्ञामुळं सतत तूप आणि सतत धूर या तुपामुळं अग्निदेवता सुन्न झाल्या सुस्तावल्या गेल्या सगळ्यांना ग्लानी येऊ लागली तेव्हा ब्रह्मदेवांकडे गेले आणि त्या अग्निदेवाने ब्रह्मदेवांना सांगितलं सांगा ब्रह्मदेव विरांची अखिल विश्वाचे जनन करते आज मग हा अग्नी कोणत्या स्थित्यंतरानं पुन्हा सतेज होणार तेव्हा ब्रह्मदेवांनी सांगितलं जा या विश्वात अर्जुन आणि कृष्ण भूतलावर आहेत त्यांना जाऊन विनंती कर आणि तुझ्यासाठी तुझा

ઓ મા વિરો તુલા પ્રાપ્ત હોવ ને